हाय, नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Rajsheela Vlogमध्ये. आपण आज ना डाळबट्टी बनवणार आहोत. पारंपरिक पदार्थ आहे हा डाळबट्टी. मग खानदेशामध्ये पण डाळबट्टी बनवली जाते, राजस्थानमध्ये, गुजरातमध्ये, सगळीकडे वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या डाळबट्ट्या केल्या जातात. तर आज आपण घडीची डाळबट्टी बनवणार आहोत. तर डाळ बनवण्यासाठी मी आता मिक्स डाळ घेतलेली आहे. पाच प्रकारच्या डाळ घेतल्यात बघा. ह्या तूर डाळ घेतली आहे, मूग डाळ घेतली आहे, चणा डाळ घेतली, मसूर डाळ घेतली आणि उडीद डाळ घेतली. तर आता तूर डाळ घेते. उडदाची डाळ सालवाली आहे, मसूरची डाळ आहे एक वाटी, मोठे छोट्या छोट्याच वाट्या आहेत अशा. आणि मूग डाळ आहे, चणा डाळ आहे. चणा डाळाने ना खूप छान टेस्ट येते डाळीला, तर चणा डाळ आहे. तुम्हाला फक्त तुरीच्या डाळीचा करायचा असलं तर तुरीच्या डाळीचा पण करू शकता, मिक्स डाळीचा पण करू शकता. खूपच छान लागते ती डाळ. आता ही डाळ मी हे बघा घेतली, अशा पाच डाळी घेतल्या. आता ही स्वच्छ धुवून घेते. डाळ धुवून घेतली बघा स्वच्छ दोन तीन पाण्याने. आता याच्यामध्ये पाणी ॲड करते. डाळ बुडेलीत परत पाणी ॲड केलं आणि याच्यामध्ये ना थोडीशी हळद टाकते, चमचा चमचा शिजण्यासाठी तीन ते चार शिट्ट्या करून घेते मीडियम फ्लेमवरती. आता आपण बट्टीसाठी पीठ मळून घेऊया. तर हे बघा, बट्टीसाठी हे गव्हाचं पीठ घेतलं मी, ह्या दोन वाट्या अशा, आणि अर्धी वाटी हा बारीक रवा घेतलाय. जर बट्टीचं पीठ दळलेलं असेल, कणिक तुमच्याकडे दळलेले असेल जाडसर, तर ती घेऊ शकता, नसेल तर घरच्या साहित्यातून सुद्धा आपण बट्टी बनवू शकतो. तर हे गव्हाचं मी फाईन पीठ घेतलंय आणि रवा घेतलाय अर्धी वाटी, तूप घेतलंय, साजूक तूप घेतले दोन चमचे, अर्धा चमचा हळद घेतली आहे, खायचा सोडा घेतलाय अर्धा चमचा, जिरे घेतले एक चमचा, बडीसोप घेतली एक चमचा, ओवा घेतला एक चमचा आणि मीठ घेतले त्यात टाकण्यासाठी. आता आपण ना प्रथम हे बडीसोप आणि जिरे थोडेसे क्रश करून घेऊया मिक्सरमध्ये.
आता बघा आपण इथे ना हा रवा थोडा पाण्यात भिजवून घेऊया, म्हणजे रवा चांगला फुलेल तो. पाणी ॲड करते याच्यात परातीत थोडंसं आणि याच्यामध्ये ना हा रवा टाकून देते भिजण्यासाठी असं, म्हणजे रवा चांगला फुलून येईल असा, म्हणजे पिठामध्ये तो चांगला मिक्स होईल म्हणून असा थोडा भिजवून घेते मी. छान फुलला आहे. आता याच्यामध्येच मीठ ॲड करून घेते, सगळे मसाले याच्यातच ॲड करते. खायचा सोडा, खायचा सोडा ऑप्शनल आहे, टाकायचा तर टाका, नाही टाकला तरी चालेल. किंचित हळद आणि हे ओवा आहे ना हातावर क्रश करून टाकते, म्हणजे ओव्याने कसं छान टेस्ट पण येते आणि पोटाला हेवी असल्यामुळे पोटाला छान असतं ते. ओवा टाकला आणि हे क्रश केलेले जिरे आणि बडीसोप टाकते, याने पण खूप छान असा सेंट येतो. आत्ताच सेंट छान यायला लागला, ते पण टाकून घेते. आणि आता याच्यामध्ये पीठ टाकून घेते, गव्हाची कणिक आहे. आता हे सा-, सर्व, सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेते. आता हे कणिक थोडीशी घट्टसरच भिजवायची, जास्त पातळ नाही भिजवायची. ही बट्टी खूप छान लागते आणि टिकते पण दोन तीन दिवस छानपैकी. असे लहान मुलं पण खाऊ शकतात, लहान मोठे सर्वच खाऊ शकतात. आता याच्यात तुपाचं मोहन टाकून घेते, सगळं मिक्स करून घ्यायचं असं. आता थोडं थोडं पाणी ॲड करून मळून घेते चांगलं. पावसाळा चालू झाला की आमच्याकडे वरण, चकोल्या, बट्टी, शेंगोळे वगैरे असे पदार्थ केले जातात. कणिक छान आता मळून घेते. झाले बघा कणिक भिजून बट्टीची, हे बघा अशी भिजवली. आता ही झाकून ठेवते दहा ते पंधरा मिनटं झाकून ठेवते. झाल्यात बघा कुकरच्या शिट्ट्या, वरण शिजलंय बघा असं. हे बघा वरणाला फोडणी देऊन घेऊया. आता थोडं पाणी टाकून घोटून घेते डाळ. गॅसवर कढई ठेवली. आता वरणाला फोडणी देऊन घेते बट्टी करण्यासाठी. दोन चमचे तेल टाकते. तेलाच्या ऐवजी तुम्ही तूप पण टाकू शकता. तापलंय तेल आता. त्याच्यामध्ये जिरे टाकते अर्धा चमचा, मोहरी टाकते अर्धा चमचा, लसूण टाकते दहा बारा पाकळ्या, कढीपत्ता टाकते दहा बारा पानं, हिंग टाकते अर्धा चमचा. चांगली खमंग फोडणी करून घ्यायची. दोन कांदे घेतले छोटे चिरून, ते टाकते. कांदा लसूण तुम्हाला टाकायचा असेल तर टाका, नाही टाकलं तरी चालतं त्याला, पण मी कांदा टाकते. कांदा झालाय ट्रान्सपरंट. आता टोमॅटो घेतलाय चिरून, तो टाकते. तीन सुक्या लाल मिरच्या टाकते. काश्मीरी लाल मिरची टाकते एक चमचा, कलर छान येतो त्याने. आणि गरम मसाला टाकते एक चमचा. चांगलं हलवून घेते आता, मिक्स करून. थोडंसं पाणी ॲड करते, मसाले जळू नये म्हणून. परतलं गेलं मस्त. आता त्यात हे वरण टाकून घेते. डाळ चांगली चमच्यानेच घोटून घेतली अशी. किती दाटसर पातळसर व वरण हवं आहे त्याप्रमाणे पाणी ॲड करायचं त्याला. हळद शिजतानाच टाकली त्यामुळे हळद काय टाकली नाही. घट्टसरच करायचं थोडं, म्हणजे वरणा भा भाताबरोबर पण खाता येते आपल्याला ही डाळ. आता मीठ ॲड करते चवीनुसार. मीठ ॲड करते चवीनुसार. शिजताना पण थोडं मीठ टाकले, आता थोडंच टाकले मीठ. थोडी कोथिंबीर. आता चांगलं उकळू देते. दहा मिनटं उकळून, पाच ते सात मिनटं उकळून घेते. खळखळून उकळी येऊ द्यायचे त्याला चांगलं. तोपर्यंत आपलं पीठ कसं झालं ते बघूया.
हे बघ छान असं झालं, मस्त मस्त झालं बघ.
A B
आता पिठाचं
I I
थोडं तेल टाकून हे करून घेते, मळून घेते थोडं असं.
I Mama I पीठ कशी करते?
हो, हे बघा याची अशी पण आपण हे करू शकतो, बाटी करू शकतो किंवा लाटून पण करू शकतो. तर मी लाटून करणार आहे, म्हणजे लाटून केलं की त्याला पदर चांगले सुटतात. हे बघा असे त्याला क्रॅक्स पडतात असे त्याला.
आई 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 पीठ कशी करते?
पिठाचे गोळे करून घेते मी आता लाटण्यासाठी.
आई वा वा.
आता असे डाळ झाली आपली बघा, उकळी आली छान त्याला. बाटीनं लाटून घेऊया आपण. पोळपाटाला ना तेलाचा हात लावायचा आणि लाटून घ्यायचे. हे बघा अशी पातळ लाटून घेतली एवढी अशी. आता याचं ना फोल्ड करायचं, हे बघा तर फोल्ड करून घ्यायचं असं एक फोल्ड आणि त्याच्यावरती एक असं फोल्ड. फोल्ड केलं की हे टोकं आहे ना असे जोडून घ्यायचे असे. हलक्या हाताने करायचं. हे बघ असं झालं बाटी तयार. अशा प्रकारे सर्व करून घेते मी आता. शेवटची बट्टी करून घेते. तेल लावून घ्यायचं असं, असं एक फोल्ड करायचं, असं एक फोल्ड करायचं, तेल लावून घ्यायचं, असं एक आणि असं एक. झालं का? आता हे टोकं आहे ना एकत्र करून घ्यायचे असे. मग आता ते असे जॉईन करून घ्यायचे, जास्त दाबून नाही करायचं.
रेडी बघा बाटी आपल्या झाल्यात सर्व बाट्या करून. आता हे बघा सर्व बाट्या झाल्यात करून. इकडे स्टीमर ठेवलं आहे बघा, पाण्याला उकळी आली आहे. आता हे इडलीचं भांडं आहे ना, याच्यातच ठेवते मी ग्रीस करून, तेलाने ग्रीस करून घेते, खाली चिटकायला नको. आणि यामध्ये बाटे ठेवून घेते बघा. आणि आता हे पंधरा ते वीस मिनटं चांगलं वाफवून घ्यायचं आहे. झाकण ठेवायचं, वाफवून घेतात. पंधरा ते वीस मिनटं झालेत. आता बघूया आपण बाटी कशी झाली आपली. बघा टम्म फुगले शिजून झाले का म्हणून आपण टूथपिक घालून बघूया त्याच्यात. हे बघा एकदम कोरडी निघाली झाली. आता गॅस बंद करते आणि काढून घेते. आता थंड व्हायला ठेवायला लागेल ना त्याला. एकदम छान फुलले बघा, एकदम त्याला क्रॅक पण पडलेत बघा असे. हे बघ थंड झाल्यावर कट करणार ते. झाली आहे थंड बाटी आता. आता कट करून घेऊ आपण. एका ह्याचे चार तुकडे करून घेऊ. हे बघा कसे लेअर आलेत त्याला, कसे पदर सुटलेत बघा. एक एक पदर त्याचं सुटलं सगळं. मस्त झालं एकदम. एका ह्याचे चार तुकडे करून घेते असं कट करून. झालेत बघा कट करून आता सर्व. इकडे तेल गरम करायला ठेवले, थोडंसं टाकून बघा तेल गरम झालं का. झाले. गॅस सिमवर कर करून टाकलं. आता हे टाकून घेते तळा. गोल्डन ब्राऊन होईपर्यंत ना चांगलं तळून घ्यायचं. एकदम खुसखुशीत होतात आतून बाहेर, बाहेरून कुरकुरीत आणि आतून एकदम खुसखुशीत असतात हे. बघा कसे पदर सुटले, कसे छान लेअर आले बघा. आता काढून घेते. अरे सर्व बाटी तळून घेते मी. झाल्यात सर्व बाट्या तळून आता. तुम्ही हेल्थ कॉन्शियस असाल ना तर तुम्ही शॅलो फ्राय केलं तरी पण चालेल ना.
हे बघा.
आणि इथे तेलाऐवजी तुम्ही तुपात पण बाटी तळू शकता.
किती झाल्यात बघा बट्ट्या बघा. सर्व करून दाखवते तुम्हाला. रेडी बघा आपल्या बट्ट्या, डाळ बट्टी रेडी आहे. सर्व करून दाखवते मी तुम्हाला आता. बट्ट्या एकदम खुसखुशीत झाल्यात बघा एकदम. हे बघा, असं तोडायचं आणि याच्यावरती वरण टाकून खायचं. एकदम छान झालं, बाहेरून कुरकुरीत आतून एकदम सॉफ्ट. सर्व करून दाखवते. कांदा, मिरची, बट्टी, डाळ बट्टी रेडी बघा. बट्टी इथे तुपासोबत खाऊ शकता. वरण केलेले आहे, डाळ डाळ बनवलेली आहे ती, कांदा, मिरची आणि पापड तळलाय. कशी डाळ कशी झाली डाळ बट्टी मला कमेंटद्वारे सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye, thank you. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.